तर चला मित्रांनो, प्रथम माझ्या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर छोटीशी आपल्याला व्हिडिओ तयार करायची स्वामी समर्थांची. तर आज श्रीवर्धन तालुक्यामध्ये श्रीवर्धन एक स्वामी समर्थांचा मठ आहे. त्या मठामध्ये आपल्याला जायचं आणि द स्वामी समर्थांचं दर्शन घ्यायचं आहे. या ठिकाणी भरपूर वर्षापासून आपली इच्छा होती दर्शन घेण्याचा, तर आता आपला टाईम काढलेला आहे. तर नक्कीच आपण आता दर्शनाला आपण आलेले आहेत तिथं. तर छोटीशी आपल्याला व्हिडिओ तयार करायची आहे त्या जागेमधली. तर पंचवीस एकरचा प्लॉट आहे. पंचवीस एकरच्या प्लॉटमध्ये आयस्पाईस तिथं मठ तयार केलेला आहे. तुम्हाला राहण्याची सोय आहे, सर्व सुखसुविधा आहेत. तर नक्कीच त्या मठामध्ये तुम्ही कितीही दिवस राहिलात तरी काही हरकत नसतं. तर नक्कीच तुम्ही स्वामी समर्थांचा तिथं म्हणजे प्रत्यक्षात स्वामी समर्थ तिथं प्रगट झालेले आहेत. तर जोशी काका म्हणून आहेत ते श्रीवर्धनचे. तर त्या सुरुवातीला ती जागा बघायला गेले, तर पंचवीस एकरच्या प्लॉटमध्ये ती जागा बघायला गेले तेव्हा त्या जागेमध्ये स्वामी समर्थ प्रत्यक्षात कमरेवरती हात ठेवून हुंबराच्या खाली उभे होते. तर तेव्हाच जोशी काकांनी एक विचार केला, तिथं स मठ असावायला पाहिजे स्वामी समर्थांचा. तर मठाचा तिथं मठ उभा केला. तर मठ उभा केल्याच्या नंतर पंचवीस एकरच्या प्लॉटमध्ये सर्व सुखसुविधा, रूम बीम सर्व या ठिकाणी बांधले गेलेले आहेत. तर नक्कीच तिथं मुस्लिम समाजानेच तो स्वामी समर्थ एक मठ त्याचा पूर्ण काम केलेलं आहे. तर नक्कीच मित्रांनो, स्वामी समर्थ तिथं आहेत, प्रत्यक्ष त्यांचा तिथं एक संस्थाच आहे. तर नक्कीच तिथं तुम्ही या, तुमची काय इच्छा असेल तर नक्कीच स्वामी समर्थ तुमची पूर्ण करतील. तर स्वामी समर्थांना भेट घ्या, दर्शन घ्या. आणि नक्कीच महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून तिथं लोक येत असतात आणि स्वामी समर्थांचं दर्शन घेत असतात. तर नक्कीच आपणही दर्शनासाठी आलेले आहेत आणि तिथला परिसर, आजूबाजूचा परिसर आणि स्वामी समर्थांचं दर्शन घेणार आहेत. तर सर्व तिथं सुखसुविधा आहेच. तर वडघरमध्ये आहे. वडघर बोलला तर हवेलाच्या शेजारीच आहे तो मठ आहे. तर नक्कीच पंचवीस एकरच्या प्लॉटमध्ये कुठल्याही झाडाला तुम्ही मिठी मारलात आणि त्या झाडाला कान लावलात तर त्या आवाज येतो, पाण्याचा निसऱ्याचा असा आवाज येतो, निरनिराळा आवाज येतो. स्वामी समर्थ प्रत्यक्ष ते त्याच्यामध्ये झाडामध्ये प्रत्यक्ष आहेत आणि ते आवाजात ते आपल्याला एक जाणीव करून देत असतात आहेत म्हणून याच्यामध्ये. तर नक्कीच तुम्ही या, तुमची काय इच्छा असेल तर नक्कीच स्वामी समर्थांच्या मठामध्ये या, नक्कीच तुमचे स्वप्न पूर्ण होतील. चला आता आपण ही दर्शन घेण्यासाठी इथं आलेले आहेत. तर आता आपल्याला ही दर्शन ते घ्यायचं आहे आणि तिथला परिसर सर्व तुमच्यापर्यंत पोहोचवतो. नक्कीच व्हिडिओ ही व्हिडिओ आवडली तर शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. तर चला आता स्वामी समर्थांचं आपण दर्शन घेऊया.
तर हा सर्व आजूबाजूचा परिसर आहे. अत्यंत सुंदर एक निसर्गाने पूर्ण स सजलेला आहे, छानच आहे. जेवढी त तारीफ करू तेवढी कमीच आहे. हा मठ अत्यंत सुंदर मठ एक मोठा बांधलेला आहे. तर नक्कीच बघण्यासारखा आहे खूपच. नक्कीच स्वामी समर्थांचं दर्शन घ्या. नक्कीच तुमच्या स्वप्नातल्या काय इच्छा असतील तर नक्कीच पूर्ण होऊन जातील. तर हा पंधरा एकरचा प्लॉट, पंधरा एकरच्या प्लॉटमध्ये सर्व इथं सुखसुविधा केलेल्या आहेत.
हो हो चालेल. मी आणि आई आणि बाबा होता. मुल्या तिघ तिघं पण दाखवला त्याने, बघितला नाही. त्याला दाखवतो आणि बरोबर एकदम मस्त चाललंय, काय हे नाही पावसात. फ्रीज पण हो हो फ्रीजची कुलिंग पण चांगली होते ते.
तर बघा, स्वामी समर्थांच्या आपण मठामध्ये आलेले आहेत आणि भरपूर वर्षापासून आपली इच्छा होती स्वामी समर्थांचं दर्शन घेण्याची.
आणि ते आणि काय माहिती आहे, मस्त पाणी बिणी ठेवलं की लगेच होतं आता. पहिल्यासारखं नाही. आणि आज लिंबू सरबत एवढे बनवून पियाला सगळे.
तो आज वे योग आलेला आहे आणि आपण प्रत्यक्षात आपण द स्वामी समर्थांचं दर्शन घेणार आहात.
मग मस्त दोन लिंबू होते ना, तो त्याने बनवला.
तर अत्यंत सुंदर हा बघा मठ आहे त्यांचा.
तोच माती वगैरे काढत होता तिकडची आता. माहिती आहे. नाही नाही नाही, ही रेती त्यांनी हेच केलं, पण इकडची पण काढत होता तो. हो, त्यांनी दाखवतो. तेव्हाची इकडची रेती पण ओढून घेऊन होतो. मी इकडे आलो ना. हा, बरोबर. हो हो बरोबर. ते पण बरोबर. घरात गेलास काय तू? हो हो, ठीक आहे. घरी गेला का फोन कर एकदा.
तर चला, स्वामी समर्थांचं आपण दर्शन घेतलेले आहेत.
ठीक आहे, चालेल. चल मग. तुझी बापाला का त्यामध्ये बांधला नाही बघ.
तर चला स्वामी समर्थांचा प्रसाद तर घेऊया. काका प्रसाद देत आहेत, काका प्रसाद देत आहेत स्वामी समर्थांचा.
बाबांची करून घे.
हे माझा व्हिडिओ घरी. काका तुम्ही किती वर्षापासून इथं आहेत साधारण? काय आठ वर्ष तुम्हाला झाले.
आठ वर्ष.
अच्छा
सगळ्यात सर्वात सिनियर आहे ते, अठ्ठ्याहत्तर वर्षाचे.
अच्छा
हे पुण्यामध्ये लॉकडाऊन जेव्हा लागलं होतं तेव्हा पुणे ते इथपर्यंत चालत आले होते, चार दिवस लागले होते.
अच्छा हो
आम्ही देवगडचं ना.
अच्छा अच्छा. इथं स्वामी समर्थांचं जे दर्शन घेण्याची साठी ज- लोक भरपूर चालूच असतात का दिवसेंदिवस?
रेग्युलरली असतात.
हां हो.
रेग्युलर चालू असतात का? म्हणजे किती वाजेपर्यंत उघडं असतं गेट, काय साधारण आयडिया?
अं, पावणे आठपर्यंत.
आठ सहा आठ सहा.
पावणे आठ वाजेपर्यंत.
अं, गुरुवारी फक्त आम्ही आठ वाजेपर्यंत उघडं ठेवतो, नाही तर अदरवाईज पावणे साडेसात पावणे आठला बंद करतो.
अच्छा अच्छा.
म्हणजे जसं तिथे नैवेद्य दाखवेन तसं इकडे बंद होतं गेट.
साधारण साधारण तुम्हाला माहिती आहे का हे मंदिर किती वर्षापासून अ, स्वामी समर्थ?
दोन हजारा दोन हजारच्या आधीपासून आहे.
दोन हजार आधीपासून मठ हा
हा, म्हणजे आमचे
म्हणजे अठ्ठ्याण्णव नव्याण्णव पासून का?
बांधलेला आहे.
हा म्हणजे आमचे दीपक जोशी जे काका आहेत ते जेव्हा इथे ही जागा बघायला जेव्हा आले होते <clears throat> त्या मंदिराच्या इथे उंबराचं झाड होतं, तर तिथे स्वामी दिसले त्यांना साक्षात सुरुवातीला.
अच्छा, दीपक जोशी. अच्छा अच्छा. सुरुवातीला. अच्छा, सुरुवातीला स्वामी दिसले त्याच्यानंतर.
मग कमरेचे हात ठेवून उभे असलेले दिसले आणि ते म्हटले की जागा घेतली,
अच्छा अच्छा. त्याच्यानंतर स्वामी समर्थांचा मठ उभा केला, काम केला.
सगळं काम चालू झालं मग.
कित किती एकरचा प्लॉट आहे साधारण काय आहे?
हा पंचवीस साडेपंचवीस मोस्टली सव्वीस एकरमध्ये
पंचवीस एकरचा. पंचवीस आहे.
पंचवीस एकरचा प्लॉट आहे.
झालं मोठं.
ठीक आहे, अत्यंत सुंदर. म्हणजे स्वामी समर्थांच्या द म्हणजे भरपूर वर्षापासून आमची पण इच्छा होती, तर आज दर्शन झालेलं आहे आमचा. तर बा
पण कसं माहिती आहे, आम्हाला ॲक्च्युली माहितीच नव्हतं हे. इथे मठ वगैरे आता आम्ही इथलेच रहिवाशी हो, पण आम्हाला माहितीच नव्हतं हे मठ आहे इथे ते.
तो तर आम्हाला साधारण
नाही,
शिवजनच आहे.
झाले दादा
आम्हाला आता उद्या सात महिने पूर्ण होते, सहा महिने पूर्ण
हे पुण्याचे आहेत हो.
पंचवीस सात महिने तयार आहे.
होते.
ठीक. आज समजा लांबून लोक येतात त्यांच्यासाठी राहण्यासाठी पण इथं सगळे
राहण्याची सोय
हाय.
सुखसुविधा असते ना इथं?
आहे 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 हो.
कसं आहे म्हणजे रेंट वगैरे?
म्हणजे काय कसं हे
एका खोलीमध्ये सहा सहा ते आठ लो आठ जण आरामात झोपू शकतात.
एका खोलीमध्ये?
आणि आणि आतमध्ये टॉयलेट आहे, इंडियन आपण ठेव.
अच्छा. म्हणजे असं
आणि जसं तुम्ही कितीही दिवस राहू शकता, असं बंधन नाही आहे राहण्याचं.
असं आपल्यावरती आहे किती पण.
म्हणजे बाहेर हा आपल्यावरती, म्हणजे बाहेरच्या हॉटेलमध्ये चोवीस तास सांगतात, म्हणजे तुम्ही दुपार रात्री सातला आलात आणि दुसऱ्या दिवशी अकराला निघा, असं नाही आहे.
अच्छा. हं.
तर तुमच्या तुम्ही कितीही वाजता निघू शकता.
असं असं.
अच्छा, म्हणजे
मस्त वाटलं एकदम, अत्यंत सुंदर.
तुमच्या दुपारच्या जेवणाचे फक्त तेवढे हे होते.
म्हणजे पंधरा एकरचा पंचवीस एकरच्या प्लॉटमध्ये तयार केलेलं आहे आणि स्वामी समर्थ पहिले काकांना दिसले, त्याच्यानंतर हा मठ उभा केला.
मठ उभा केला.
अत्यंत सुंदर, भारी आहे. आणि आम्ही पण आता दर्शन घेऊन आलेलो आहे. तर नक्कीच परत भेटू.
यांना विचार ना अनुभव काय आहे.
काका तर आठ वर्षापासून आहेत.
हे दोन्ही होते.
काकांना तर सर्व ह्या गोष्टी पूर्वी पुण्याला.
तुम्हाला अनुभव काय इथला?
रहस्याच्या मुसलमानाच्या मुलांनी तयार केलेले
अच्छा, असं आहे का?
आणि हे जेवढं बांधकाम आहे हे सगळं मुसलमानांनी तयार केलेलं आहे काकांसोबत.
हम्म, हम्म.
अच्छा, मुस्लिम समाजामध्ये पूर्ण हा उभं केलेलं आहे.
अख्खं हे उभं केलेलं आहे. म्हणजे मंदिराचं स्ट्रक्चर वगैरे सगळं त्यांनी उभं केलं आपलं.
बघा, अच्छा, खूपच छान मंदिर आहे सर्व स्वामी समर्थांचं.
आणि आपल्याकडे भारतामध्ये जगात पहिला असं नक्षत्रवन म्हणून आहे.
इथलं
बरोबर केली आहे.
जगातलं पहिलं नक्षत्रवन आहे आपल्याकडे, जे आपण संस्कृत करून दिलेलं आहे,
हा जगातला पहिलं आहे.
बरोबर.
लावलेले आहेत. आता तुम्ही इथल्या कुठल्याही झाडाला मिठी जरी मारली तरी आपली सगळी झाडं जिवंत आहेत.
अच्छा, बरोबर
आपण बाहेरची झाडं कशी किती निर्जीव असतात, पण फक्त ह्या गेटच्या आतमध्ये आलं की सगळी झाडं हे आहेत, जिवंत आहेत.
बरोबर बरोबर.
आता तुम्ही कदाचित इथे देवराईमध्ये आत जाल तर तिथे तुम्ही एका झाडाला मिठी मारले तर एक तर हार्टबीट ऐकू येतील, नाही तर पाण्यात झऱ्याचा आवाज ऐकू येईल आतनं, झाडाच्या आतून.
अच्छा, असं आहे का?
आणि इथे पसायदान आहे. तुम्ही पसायदान ज्ञानेश्वर माऊलींनी जी पसायदान म्हटलं होतं ज्या झाडांसाठी, ती झाडी इथे लावलेली आहेत आपण.
अच्छा,
त्यांना तुम्ही पसायदान म्हणून जरी दाखवलं किंवा कुठला अभंग छोटा, आणि थोड्या वेळानंतर जाऊन तुम्ही कान लावलात परत तोच अभंग किंवा तेच पसायदान तुम्हाला परत ऐकू येणार.
परत आवाज येणार. अच्छा, आपलं नाव काय?
उन्मेष पुरंदरे युगा आ
इंग्लिश मंदिर. मी समर्थांची माहिती दिलेली आहे पुरेशी, तर नक्कीच धन्यवाद. परत भेटू आपण.
स्वामी समर्थ.